दरवेळी कोणता ना कोणता वाद उकरून काढत दहशतवाद्यांच्या पाठीमागून भारतावर वार करायच्या पाकिस्तानच्या खोड्या सुरूच असतात. त्यांच्या या भेकड कृत्यांमुळं आपले कित्येक सैनिक जीव गमावून बसतात, कित्येक जण जखमी होतात, मालमत्तेचं नुकसान होतं. पाकिस्तानचे छुपे हल्ले काही आत्ता सुरू झालेले नाहीत. जेव्हापासून यांना वेगळे घर थाटून दिलंय तेव्हापासून आपल्या घरात सुखानं न नांदता भारताला त्रास देण्याचा सपाटा पाकिस्तानने लावला. पण प्रत्येक वेळी भारत देखील गप्प बसला नाही. पाकिस्ताननं मर्यादा ओलांडली की प्रत्येक वेळी भारतानं पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवली. असाच एक पाकिस्तान कधीही न विसरू शकणारा धडा इंदिरा गांधींनी पाकिस्तानला शिकवला होता. तुम्हालाही माहीतच असेल की फाळणीच्या वेळी सध्याचा बांगलादेश हा पाकिस्तानमध्ये होता. त्यावेळेचं पाकिस्तानचं सरकार आणि त्यांचं सैन्य तेथे आपल्याच देशवासियांवरती अन्याय करत होतं. त्यामुळे तेथील नागरिकांनी पाकिस्तानी सैन्याविरोधात बंड केलं होतं. हे बंड मोडीत काढण्यासाठी सैन्य दलानं मोठी मानवी कत्तल सुरू केली. आपला जीव वाचवण्यासाठी हे नागरिक भारताकडे धाव घेऊ लागले. त्या काळात पूर्व पाकिस्तानमधून तब्बल 10 लाख नागरिक भारतात स्थलांतरित झाले होते. या सगळ्या परिस्थितीचा भारतावर थेट परिणाम होत होता. त्यावर तोडगा काढण्यासाठी 1971 साली भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी एक बैठक घेऊन सैन्य प्रमुखांना पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी आवश्यकता असल्यास युद्ध लढण्याची परवानगी दिली होती. युद्धजन्य परिस्थिती उद्भवताच पाकिस्तानचे धाबे दणाणले. पूर्व पाकिस्तानमधील समस्या या पाकिस्तानचा अंतर्गत प्रश्न आहे, भारतानं यामध्ये पडू नये असा भेकड पवित्रा पाकिस्ताननं घेतला. त्याला इंदिरा गांधींनी सडेतोड उत्तर देत पूर्व पाकिस्तानातील अराजक समस्येमुळे भारताच्या पूर्वेकडील राज्यांमध्ये शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवत असताना आम्ही शांत का बसायचं असा थेट सवाल केला. एकीकडे indira gandhi पाकिस्तानची कोंडी करत होत्या, तर दुसरीकडे भारताच्या भूमिकेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून समर्थन मिळवण्यासाठी प्रयत्नशील होत्या. यात पाकिस्तान विरोधात अमेरिकेने मवाळ धोरण स्वीकारल्यानं indira gandhi यांनी 9 ऑगस्ट 1971 रोजी रशियासोबत एक करार केला. या करारांतर्गत दोन्ही देशांनी एकमेकांना सुरक्षेची हमी दिली. तर दुसरीकडे पूर्व पाकिस्तानमधील परिस्थिती अतिशय गंभीर होत होती. तिथं police, paramilitary force, East Bengal regiment आणि ईस्ट पाकिस्तान रायफल्सचे बंगाली सैनिक यांनी पाकिस्तानी सैन्याविरोधात बंड पुकारून देशाचे स्वातंत्र्य घोषित केलं. त्याचवेळी त्यांनी भारताकडून मदतीची अपेक्षा केली. यावेळी भारतीय सैन्य दलाच्या वतीने तेथील नागरिकांना प्रशिक्षण देऊन मुक्तीवाहिनीच जन्माला आली. पण दुसरीकडे पाकिस्ताननं आपला हेका सोडला नव्हता. चीन आणि अमेरिकेच्या जोरावर पाकिस्ताननं भारताच्या खोड्या काढण्याचे उद्योग सुरूच होते. नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस आठवड्यातच पाकिस्तानी एअरक्राफ्टनी सातत्यानं भारतीय सीमेत प्रवेश केला. यावर भारताकडून पाकिस्तानला इशारा देण्यात आला, पण पाकिस्ताननं त्याला गांभीर्यानं घेतलं नाही. उलट पाकिस्तानचे राष्ट्रपती याया खान यांनी भारताला युद्धाची धमकीच दिली. भारतानं यापूर्वीच युद्धाची तयारी पूर्ण केल्यानं पाकिस्तानला याचा जराही अंदाज नव्हता.
पाकिस्तानच्या भूमिकेमुळे इंदिरा गांधींनी आपल्या निर्णयावरती त्या ठाम होत्या. युद्ध अटळ असल्याची कुणकुण दोन्ही बाजूला लागली होती, पण पहिला हल्ला चढवणार कोण हा एकच प्रश्न होता. याचं उत्तर 3 डिसेंबर 1971 रोजी पाकिस्ताननंच दिलं. या दिवशी रात्री 11 वाजता पाकिस्तानी एअरक्राफ्टने पुन्हा भारतीय हद्दीत प्रवेश करून काही शहरांवर बॉम्ब हल्ले करायला सुरुवात केली. या घटनेनंतर इंदिरा गांधींनी सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकी घेतल्या. सोबतच त्यांनी विरोधी पक्षांसोबत बैठक घेऊन त्यांनाही विश्वासात घेतलं. यानंतर मध्यरात्री ऑल india रेडिओवरून देशाला संबोधित करून देशवासियांना परिस्थितीची माहिती दिली. यासोबतच इंदिरा गांधींनी भारतीय सैन्य दलाला ढाकाकडे कूच करण्याचे आदेश दिले. इंदिरा गांधींच्या या आदेशानंतर भारताच्या वायुदलानेही पश्चिम पाकिस्तानच्या हद्दीत प्रवेश करून महत्त्वाच्या ठिकाणांवर बॉम्ब हल्ले करायला सुरुवात केली. भारताच्या तिन्ही सैन्य दलांनी पाकिस्तानची मोठी कोंडी केली. 4 सप्टेंबर 1971 रोजी भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन ट्रायडेंटची सुरुवात करून भारतीय नौदलानं या युद्धात दोन मोर्चावरून पाकिस्तानला कोंडीत पकडलं. यातील पहिल्या मोर्चावर बंगालच्या खाडीतून पाकिस्तानच्या नौदलाला टक्कर दिली, तर दुसऱ्या मोर्चावरून पाकिस्तानी सैन्य दलाला चोख प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली. 5 सप्टेंबर रोजी भारतीय नौदलानं कराचीच्या बंदरावर मोठ्या प्रमाणात बॉम्बहल्ला चढवून पाकिस्तानच्या नौदलाचं मुख्यालय उद्ध्वस्त केलं. पाकिस्तानची चोहोबाजूनी कोंडी झालेली पाहून इंदिरा गांधींनी बांगलादेशच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. बांगलादेश आता पाकिस्तानचा भाग राहिला नव्हता, तर त्यांच्या जाचातून मुक्त झालेलं एक स्वतंत्र राष्ट्र झालं, अशी घोषणा इंदिरा गांधींनी केली. याच दरम्यान अमेरिकेनं पाकिस्तानच्या मदतीसाठी आपल्या नौदलातील सर्वात शक्तिशाली 7वी युद्धनौका बंगालच्या खाडीकडे रवाना केली. याला प्रत्युत्तर म्हणून रशियाने भारतसोबतच्या करारानुसार आपली एक युद्धनौका हिंदी महासागरात पाठवली. अशा प्रकारे जगातील दोन महासत्ता या युद्धात सहभागी होऊ पाहत होत्या. अशात अमेरिकेची युद्धनौका बंगालच्या खाडीत दाखल होईपर्यंत पाकिस्तानी सैन्याला आत्मसमर्पण करण्यास भाग पाडण्यासाठी इंदिरा गांधींनी झटपट पावलं उचलली. यानंतर भारताचे सैन्यदल प्रमुख जनरल सॅम मानेकशॉ यांनी तत्काळ पाकिस्तानी सैन्याला आत्मसमर्पण अर्थात सरेंडर करण्याचा इशारा दिला. पण पाकिस्तान आपल्याच गुर्मीत होता. पूर्व पाकिस्तानातील सैन्य कमांडर A.K. Niazi यांनी अमेरिका आणि चीनच्या जोरावर सरेंडर करण्यास नकार दिला. याच वेळी दुसरीकडे भारतीय सैन्य दलानं ढाक्याला तिन्ही बाजूंनी घेरलं होतं. 14 डिसेंबर रोजी ढाक्यामधील पाकिस्तानच्या गव्हर्नरच्या घरात पाकिस्तानच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची गुप्त बैठक सुरू होती. याच वेळी भारतीय सैन्यानं त्या घरावर हल्ला चढवला. या हल्ल्यामुळे पाकिस्तान गर्भगळीत झाला. पाकिस्तानचे कमांडर नियाजींनी तत्काळ युद्धविरामाचा प्रस्ताव भारताकडे पाठवला, पण भारताचे सैन्य प्रमुख माणिक शॉ यांनी युद्धविराम नव्हे तर सरेंडर करण्यास पाकिस्तानला सांगितलं. याची जबाबदारी मेजर जनरल JM of Jacob यांच्याकडे सोपवली. यानंतर कोलकातामधील भारताचे माजी कमान प्रमुख लेफ्टनंट जनरल जगजीत सिंह अरोडा ढाक्यात दाखल झाले. अरोडा आणि नियाजी यांनी एकाच व्यासपीठावर एकत्रित येऊन 16 डिसेंबर 1971 रोजी दुपारी 2:30 वाजता सरेंडर करण्याची प्रक्रिया सुरू केली. पाकिस्तानचे कमांडर नियाजी यांनी पहिल्यांदा लेफ्टनंट जनरल अरोडा यांच्यासमोर सरेंडरच्या कागदपत्रांवर स्वाक्षरी केली आणि आपल्या वर्दीवरील बिल्ले उतरवले. तसेच नियाजीने आपले रिव्हॉल्वर जनरल अरोडा यांच्याकडे सुपूर्त केलं. भारतानं फक्त 14 दिवसातच पाकिस्तानला आपली शस्त्र खाली ठेवण्यास भाग पाडलं आणि भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान indira gandhi यांनी नारी शक्तीला साजेशी कामगिरी करून दाखवीत पाकिस्तानचे दोन तुकडे केले. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, माहिती, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.